आज दिनांक आज रोजी सकाळी अकरा वाजता आळेपाटा पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल केलेला आहे शरददादाचे समर्थक फिर्यादी आहेत दोनशे चौऱ्याण्णव प्रमाणे आणि बी एन एस चे तीनशे छप्पन्न कंसात एक अन्वे गुन्हा दाखल अज्ञात इसमावरती केलेला आहे त्याचा तपास चालू झालेला आहे आणि या बाबतीत जी काही इंस्टाग्रामवरती टाकलेली आहे क्लिप वगैरे तर त्या संदर्भामध्ये आमचे जे आ, एस पी ऑफिसला जे सायबर सेल जे आहे त्या सायबर सेल ला सुद्धा आम्ही मेल केलेला आहे आणि तिथून ते सायबर सेल पुढची ऍक्शन घेणार आहेत साहेब निवडणुकी अशा प्रकारचा वापर केला जातोय यांच्यावर कधीपर्यंत कारवाई आता ही कारवाई वस्ट कारवाई आहे लवकरात लवकर कारवाई करून तुम्हाला त्याच जो कोणी आरोपी असेल त्याला आम्ही अटक करून त्याच्यावरती कायदेशीर ठीक हे भारत हा लोकशाही प्रधान देश आहे प्रमाणे संपूर्ण भारतामध्ये मतदान झालं पाहिजे कोणीही एकमेकावरती शिंतुडे उडवून आक्षेपार्थ व्हिडिओ किंवा आक्षेपार्थ बोलून अशा निवडणुका जिंकता येत नाही तर सर्वांनी शांततेमय चांगल्या लोकशाहीचा आदर करावा मी असं आवाहन करतोय असं की अशा प्रकारे जर कोणी वरती किंवा इंस्टाग्राम वरती किंवा फेसबुक वरती असे काय असतील व्हिडिओ वगैरे कोण पाठवत असतील तर त्याची सुद्धा नावं काढवावीत आम्ही त्यांच्या सुद्धा कठोर कारवाई करू नाही व्हॉट्सअपला व्हायरल होत आहे व्हॉट्सअपला कारवाई करणारे कर कारवाई होईल त्याच्यावरती आणि सायबर क्राईम ला पूर्ण एफ आय आर गेलेली आहे त्याचा मेल गेलेला आहे आणि हे जे इंस्टाग्राम जे आहे ते कॅलिफोर्निया मधून चालतं तर तिकडे मेसेज करण्यात आलेला आहे मेल केले ते घडतंय ते याच परिसरातून घडत आहे म्हणजे नारायणगाव असेल या परिसरातून ते घडतंय जवळपास नाही तांत्रिक विश्लेषणावरतीच ही केस चालणार आहे तांत्रिक विश्लेषणाचा जो तपास होईल पूर्ण त्यावर दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल त्यांचे म्हणणं असं आहे की जुन्नर आणि नारायणगाव परिसरातूनच हा डाटा जास्त पद्धतीने व्हायला ते होतोय ना पण ते तांत्रिक विश्लेषणातूनच आरोपी मिळणार आहे लक्षात आलं का त्याच्यावरती मग योग्य ती कारवाई करत आहोत आम्ही ठीक आहे